योजना सांगितल्या मग नानाजी देशमुख कृषी समृद्धी योजने सारकी योजना से कि मने गाव हा धरून त्या गावामध्ये जलसंधारणा जल शेतीच्या यांत्रिकीकरणापासून तर बाजार साखळी तयार करण्यापर्यंत अशी संपूर्ण साखळी पिकाचं एकात्मिक व्यवस्थापन अशा सगळ्या गोष्टी या गावामध्ये पूर्ण करायच्या आणि त्याच्यामध्ये लक्षांक नाही तर गावातला छोट्यातला छोटा शेतकरी आणि मोठ्यातला मोठा शेतकरी हा त्याचा लाभान्वित होईल आणि त्याला सगळ्या योजना जी पाहिजे ती योजना प्राप्त करून घेता येईल अशा प्रकारची योजना आपण सुरू केली आणि आता नुकतच आपल्या पीक विम्याच्या योजनेमध्ये आपण परिवर्तन केलं आणि हे परिवर्तन करताना आपण हा निर्णय केला की शेतीच्या क्षेत्रामध्ये आपली गुंतवणूक वाढली पाहिजे आणि म्हणून या वर्षी पासन पाच हजार कोटी रुपये दरवर्षी शेती क्षेत्रात अतिरिक्त गुंतवणूक म्हणजे पाच वर्षामध्ये पंचवीस हजार कोटी रुपये हे अतिरिक्त शेती क्षेत्रामध्ये गुंतवणुकीच्या माध्यमात म्हणजे आपण बाकी जे देतो एखाद्याला नुकसान भरपाई देतो एखाद्याला अजून एखादा भाग देतो ते नाही तर वेगवेगळ्या प्रकारे मग ड्रिपचा विषय असेल यांत्रिकीकरणाचा विषय असेल शेतकऱ्यांचा विषय असेल पंपाचा विषय असेल अशा वेगवेगळ्या गोष्टींवर मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करण्याचा निर्णय हा आपल्या सरकारने घेतला आहे